राधानगरीची जबाबदारी सतेज पाटील स्वीकारणार. गेल्या काही दिवसांपासून राधानगरी विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरींनी एकंदरीत जिल्ह्याचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. एका बाजूला विद्यमान आमदार तर दुसऱ्या बाजूला kppatil अशी लढत राधानगरी विधानसभा मतदारसंघात सुरू आहे. नमस्कार, मी राहुल सडोलीकर आणि तुम्ही पाहायला सुरुवात केलेली आहे Digital Kolhapur. राधानगरी विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार आरंभालाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आदमापूर येथे सभा घेत सतेज पाटील यांच्यावर या मतदारसंघाची जबाबदारी आपण सोपवत असल्याचं सांगितलं. हे सगळं त्यांनी जनसमुदायासमोरच सांगितलं. त्यामुळे ही जबाबदारी अर्थात सतेज पाटील यांच्यावरच येऊन थांबलेली आहे आणि ते ती पूर्ण करतील, पार पाडतील अशी आजच्या घडीला तरी स्थिती आहे. कारण सतेज पाटील यांना राजकारणाच्या केंद्रस्थानी राहत असताना राज्य पातळीवर आपल्या कामाचा ठसा कसा उमटवायचा याची माहिती आहे. तशी मनीषा त्यांनी बोलून देखील दाखवलेली आहे. अर्थात त्यांना हा मार्ग स्वीकारताना आपला गड मजबूत राखणं अपरिहार्य आहे. या पार्श्वभूमीमुळं सतेज पाटील यांना आपल्या बालेकिल्ल्यातील प्रत्येक बुरुज हा अभेद्य आणि अजिंक्य ठेवणं आवश्यक आहे. तसंच उद्धव ठाकरेंनी दिलेल्या जबाबदारीमुळं पणाला लागलेल्या प्रतिष्ठेचा विचार करता सतेज पाटील राधानगरीसाठी जबाबदारी स्वीकारत असल्याच्या आणि त्यासाठी जोडण्या लावत असल्याबद्दल बऱ्याचदा बोललेले आहेत. राधानगरीतील गेल्या एका दशकाचा विचार करता स्थानिक गट पातळीवरील राजकारणात काँग्रेसची ताकद विभागत होती. मात्र आता आमदारकीच्या दरम्यान सतेज पाटील यांनी जिल्हा काँग्रेसची सर्व सूत्र हातात घेतल्यानं काँग्रेसचा कारभार हा एक कलबी सुरू आहे आणि त्यामुळंच काँग्रेस गाव पुढाऱ्यांच्या हालचालीवरही सतेज पाटील यांचं सूक्ष्म लक्ष आहे. याबाबत खास बैठकाही पार पडल्याची चर्चा आहे आणि यातून स्थानिक नेत्यांनी वेगळी हालचाल केल्यास याचा थेट परिणाम बूथ वाईज मतदान करताना प्रत्येक गावातील मतदान किती झाले आणि अपेक्षित किती होते यावरून गाव पुढारी सापडणार हे निश्चित आहे. कदाचित त्यामुळंच अशा गाव पुढाऱ्यांचं राजकीय भविष्य धोक्यात येऊ शकतं. तो धोका आजच्या घडीला कुठला गाव पुढारी स्वीकारेल असं अजिबातच वाटत नाही. आणि याचा परिणाम म्हणून राधानगरी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसची ताकद ही महाविकास आघाडीच्या उमेदवार अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते kppatil यांच्यासोबतच राहील अशी खात्री आहे. कदाचित हीच एकी उद्या राधानगरी महाविकास आघाडीच्या विजयाची नांदी ठरेल हे निश्चित आहे. अशाच घडामोडी आणि राजकीय विश्लेषणासाठी पाहत रहा Digital Kolhapur. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.